भवितव्य उज्ज्वल व्हावं आणि सुरक्षित व्हावं. आज सर्व माता भगिनी आम्ही रस्त्यावर उतरलो. तर आमचं सर्व प्रशासनाला म्हणणं आहे की आमच्या इथं रस्ते आहेत, सर्व विकास झालेला आहे. आम्हाला डी पी रोड नकोय, डी पी रोडचा पसारा नकोय, चोवीस मीटर नकोय, तीस मीटर नकोय. आम्हाला आमच्या हक्काचा प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. कारण केवळ आणि केवळ कागद क्लिअर नसल्यामुळं आम्हाला अनेक संकटांना तोंड द्यावं लागतंय. आमचा संघर्ष पूर्ण आयुष्यभराचा संघर्ष झालेला आहे. आज आम्हाला आमचा हक्क मिळू द्या. आज या लाडक्या बहिणी लाडक्या भावाला साथ घालतायत, तेव्हा भाऊ तुम्ही आमचं ह्याची दान देगा देवा आणि आमचं प्रॉपर्टी कार्ड आम्हाला द्या. एकनाथ भाई, तुम्ही ऐका, ह्या बहिणींचं म्हणणं ऐका तुम्हीच.
आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काचं. सर्व जनतेला विनंती, लगेच सर्वांना विनंती, सगळ्यांनी मागे सारखा, सगळ्यांनी मागे जाऊ. आता बाजूला थांबा रस्त्याच्या. रिक्षा थांबव, रिक्षा थांबव. सर्वांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा रस्त्याच्या महिलांना पुढे येऊ द्या. चला महिला. अहो, सर्वांना विनंती आहे, सदस्य सदस्यांना विनंती आहे. हॅलो, पुढे जे गरीब माणसं थांबलेले आहेत त्यांनी सगळं मागे या आणि लेडीला पुढे येऊ द्या. पुढचे जे गरीब माणसं आहेत त्यांनी सगळ्यांनी मागे या, लेडीला पुढे जाऊ द्या. सगळ्यांनी मागे या, माणसं जे आहे सगळ्यांनी मागे या, लेडीला पुढे येऊ द्या. सगळे पुढचे मागे या.